पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग तसेच जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत सर्व जिल्ह्यात विविध उपक्रम, कार्यक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून बावीस ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान येथील भिस्तबाग महल शेजारील मैदान, तपोवन रोड जवळ अहमदनगर येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्याचे महसूल, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते बावीस फेब्रुवारी रोजी या महोत्सवाचा शुभारंभ होणार असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाने दिली. स्थानिक कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध व्हावे, विविध कला आणि संस्कृती जतन आणि संवर्धन तसेच स्वातंत्र्य लढ्यातील ज्ञात आणि अज्ञात लढवय्यांची माहिती जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी या महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव होत असून जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या अध्यक्षतेखाली विविध समित्यांचे गठन करण्यात आले आहे. या महोत्सवात विविध सांस्कृतिक महोत्सव सादर होणार असून सकाळी अकरा ते रात्री दहा या वेळेत या महोत्सवात सर्वांसाठी मोफत प्रवेश असणार आहे. या महोत्सवात शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणाऱ्या कृषी प्रदर्शनाबरोबरच विविध शासकीय विभागांच्या योजनांची माहिती देणारे स्टॉल्स, बचत गटांचे स्टॉलही लावण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाने कळवले आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.